Neon hums like a subtle thrill. Shadows dance on the windowsill. Concrete dreams and the glow collide. Breathe it in, let the waves decide. Street lights flicker, a Morse code plea. Whispers rise from the cracks in the street. Loose lip poets on cobbled ground. Every word a kaleidoscope sound. We're chasing night lights in the city, spinning wild dreams out of pity. Every heartbeat's a brand new song. Time feels right, the world's not wrong.
हा, पवार सर, सावकाश घ्या, सावकाश घ्या, सावकाश.
सर, थोडी मदत करा, हात दुखायला लागले. इज्जत लय आहे तुझ्यासाठी आमच्या मनात. पहिले
हा हा.
हात दुखायला लागले माहिती आहे, त्या बिचाऱ्यानं कुठून तरी. चान्स द्याल का नाही? आणि तेच सांगतोय, मला बोलायला चान्स द्या म्हणलं. माझं नाव अजिनाथ रामचंद्र गिळे. मी मूळचा राहणार वाखरीचा. पहिली ते दहावी पर्यंत मी इथं शिक्षण घेतलं, पण फेल झालो दहावीला. दहावीला फेल झाल्यानंतर ना ऑक्टोबर मार्च दिली.
हा, बरोबर आहे ना? ऑक्टोबर मार्च. हा, मग दोन्ही परीक्षा दिल्या. दुसऱ्या परीक्षेला मी दहावी काढली आणि त्याच्यानंतर मी सोलापूरला कॉलेजला गेलो. सोलापूरला कॉलेज ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. त्याच्यानंतर मी मुंबईला गेलो. मुंबईला आता मी सध्या झेप्टो कंपनीमध्ये प्रोडक्ट सुपरवायझर म्हणून आहे, प्रोडक्शन सुपरवायझर म्हणून आहे. आणि आता सध्याला मी राहायला पण तिथंच आहे. माझं अजून कर्तव्य पूर्ण झालेलं नाहीये. मला हेच सांगायचं
ए, कोण शिल्लक राहिलंय का?
पूर्ण विराम. तुम्ही तुमच्यासारख्या ऐकून तरी घ्या, तुमच्यासारख्या मित्रांची जर साथ तुमच्यासारख्या मित्रांची जर साथ असेल, वर्षात काय सहा महिने सहा महिने पण नाही लागणार, एका महिन्याच्या आतमध्ये होऊन जाईल सर. शुभ काय हा लक्षात घ्या. हा.
आणि कुटुंबाला रोजगार उपलब्ध करून देतोय. तीन ड्रायव्हर माझ्याकडे कंटिन्यू कामाला आहेत. एक लाख रुपयेपर्यंतचा पगार माझा मंथली जातो ड्रायव्हर लोकांना. तसेच टर्नओव्हरही चांगला आहे, जेसीबी वगैरे आहेत. प्लेनचं नियोजन आहे पुढच्या वर्षी विहिरी पाडायच्या. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं तर हे सगळं करत असताना प्रगती का झाली? तर शिक्षण घेतल्यानंतर मी लिमिटेड दहा किंवा पंधरा हजार वीस हजारामध्ये नोकरी केली. तुमचं तन मन धन आणि तुमचं बोलणं याच्यावर फोकस पाहिजे नाही. व्यवसायामध्ये पैसा भरपूर भेटतो, व्यवसायामध्ये व्यसन लावणाऱ्यांची संख्या जास्त आहे. व्यसनापासून आपण बाजूला राहिलं पाहिजे. आता या आपल्या टीम मध्ये किती जण व्यसन करतात मला माहिती नाही, परंतु आम्ही सुपारीचं ही व्यसन केलेलं नाही, त्याच्यामुळं इथपर्यंतची प्रगती झालेली आहे. आपल्या सगळ्यांना भेटून खरंच आनंद वाटला. आपल्या बॅचच्या वतीने तुम्ही नागेशजी, तुम्ही काहीतरी नियोजन असं करा की जेणेकरून या उपक्रम घ्या, ज्या ठिकाणी आपल्या आपल्या वर्गामध्ये जी विद्यार्थी होते जी आता हयात नाही किंवा सगळे, आणि पुन्हा जी परिस्थिती जर गरीब असेल, त्यांचा एखादा मुलगा मुलगी शिक्षणापासून वंचित राहत असेल तर त्याला आपण मदत करू, नक्की मदत केली पाहिजे. आणि गेट टुगेदर किंवा ही कार्यक्रम जेवढ्यावरच मर्यादित न ठेवता तुम्ही हा कार्यक्रम पुढं एखाद्या कुटुंबाचं.
इच्छा राहिली होती, मी परत शाळेमध्ये वर्गामध्ये येईल, मी सगळ्यांना भेटेल, मी माझी शाळा परत वर्ग भरेल आणि अशा शाळेमध्ये येईल, मी माझ्या बेंचवरती बसेल. ते मला वाटलं वाटत नव्हतं शक्य. आणि जरी केलं तर शक्यतो दहावीचे जे मुलं असतात त्यांचं करतात. मी आठवीमधूनच गेल्यामुळे त्याच्यामुळे मला वाटत नव्हतं की मी येईल. पण तुम्हा सगळ्यांचं खरंच धन्यवाद. सगळ्यात म्हणजे सर तुमच्या मुलांचं, कारण तुम्ही सगळे इथं होतात. मुली बघितलं तुम्ही, उपस्थिती पण तशी नाहीये. तुमचं मनापासून धन्यवाद. आणि मी करमाळा शहरामध्ये राहते, करमाळा शहरामध्ये, आणि मी गृहिणी आहे. आणि एक हातभार म्हणून मी माझं शिलाईचं काम करते, शिलाईचं काम. आणि मला दोन मुलं आहेत. मुलाचं माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालंय, दुसरा मुलगा माझा आता म्हणजे ही माझी प्रगती आहे.
असो असो असो, आमची पाड देतो.
कारण आपलं काय असतं की मूल काय असेल ते संपत्ती असते. त्याच्यामध्ये भलेही मी तुमच्यासारखी नसेल शिकले किंवा जसं तुम्ही शिकून पुढे गेलात, काय माझ्या ह्याच्यात मी माझी प्रगती छान केली, एवढंच म्हणेन आणि धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अतिशय चांगला.
Neon hums like a subtle thrill. Shadows dance on the windowsill. Concrete dreams in the glow collide. Breathe it in, let the waves decide.